महाराष्ट्रामधील हनी ट्रॅप प्रकरण यामुळे अनेक मंत्री, अनेक क्लास वन अधिकारी जाळ्यामध्ये अडकलेत. एक होमगार्ड असलेली महिला जिने मोठ्या मोठ्या अधिकारी, मोठ्या मोठ्या मंत्र्यांना तिच्या जाळ्यामध्ये अडकवलं आणि त्याचे सर्व पुरावे भाजपच्या एका व्यक्तीकडे होते असं संजय राऊत म्हणाले. सर्व हनी ट्रॅप नाशिकमधील एका हॉटेलमध्ये घडलाय. त्या ठिकाणी ती होमगार्ड महिला विविध अधिकाऱ्यांना, नेत्यांना भेटायची, त्यांच्याबरोबर मीटिंग करायची, त्या सर्व घटनेचे व्हिडिओ शूट व्हायचे आणि त्याच व्हिडिओ शूटिंगच्या आधारे वेगवेगळ्या आमदारांना, मंत्र्यांना धमकवलं जायचं, त्यांना विकत घेतलं जायचं. त्या कारणामुळेच हा सर्व सत्तापलट झालाय ते काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार म्हणाले. एवढंच नाही तर विधान भवनामध्ये काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी देखील स्पष्टपणे सांगितलं, माझ्याकडे पेनड्राईव्हमध्ये हनी ट्रॅपचे काही व्हिडिओ आणि पुरावे आहेत. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र या गोष्टीवरती भलतंच म्हणाले. नेमकं मुख्यमंत्री काय म्हणाले ते पाहू. त्या अगोदर विजय वडेट्टीवार यांनी हनी ट्रॅपबद्दल काय म्हणाले ते ऐकू.
आमच्या अजितदादांचा पक्ष असेल, हे मित्रपक्ष नाहीच मुळात. हे सत्तेतील सहभागी झालेले CBI EDच्या इशाऱ्यावर बांधिलकी म्हणजे बांधले गेलेले की जे कधीही न सुटणारे आहेत. इथून सुटले की तिकडे बांधले जातील केंद्रीय एजन्सीकडे. त्यामुळं यांना परतीचा दोर जो असतो तो कापलेला आहे. त्यामुळं तिथेच मरायचं आहे, तिथेच जगायचं आहे, अशी केविलवाणी अवस्था त्यांची आहे. आणि म्हणूनच त्यांना कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर त्यांना तो विचारून घ्यावा लागेल. कदाचित त्यांना इच्छेक दुसरा विवाहही करायचा असेल तर तो विवाह हा भारतीय जनता पक्षाला विचारूनच करावा लागेल. ज्याला दोन विवाह झाले असतील त्याला तिसरंही जरी करायचं असेल तरी त्याची परमिशन भारतीय जनता पक्षाला विचारूनच घ्यावं लागेल, नाहीतर घरातून त्याला बाहेर पडावं लागेल.
उद्धव ठाकरे म्हटले की नाही, एकनाथ शिंदे यांना 50 जागा मिळाल्या, ही कुठला जादूटोणा आहे का? त्यांनी डायनासोर कापला होता विधानसभेत, त्यांना 50 जागा मिळाल्या.
कोण म्हणले?
उद्धव ठाकरे मुलाखतीत.
आता निकाल लागलेला आहे, जे झालं आहे ते दिसतं आहे. खरं तर पुढच्या निवडणुका इतका प्रचंड ताप असणार आहे, कठीण आहे. कारण विधानसभेमध्ये 30-30 कोटी रुपये खर्च केले गेले एका एका उमेदवाराच्या मागे, एका एका विधानसभेच्या मागे. आता पुन्हा 5 वर्ष पुन्हा महाराष्ट्र लुबाडतील, 50 कोटी करतील. पैशाचा प्रचंड पूर आलेला आहे. एक एक नगरसेवक आणि एक एक बँकेचा प्रतिनिधी खरेदी करायचा असेल तरी 1-1 कोटी रुपये मोजले जातात.
एक माजी नगरसेवकाच्या मागे 2-2 कोटी रुपये मोजले जात आहे आणि पक्षात घेणाऱ्यांना पैसे देऊन पक्षात आणलं जात आहे, तर म्हणजे खरेदीच केलं जात आहे. हा जोरात धंदा आहे. त्यावेळेसही जे काही आमदार आले त्यावेळेस कोणी लाडकी बहीण म्हणू देत, कोणी काही म्हणू देत, पण मी जे बोललो किंवा उद्धवजी बोलले तेच त्याचं उत्तर आहे, त्यामुळे त्यांना यश मिळालं.
राज ठाकरेंसोबत माझ्यासोबत असल्याचं उद्धव ठाकरे कालच्या महामंडळात म्हणाले. युतीचं अजून डिक्लेरेशन नाही झालं, पण स्वतः उद्धव ठाकरे सोबत असल्याचं बोलतात आहे.
बघा, आता त्या दोन भावांचं दोन भावांना विचारलं पाहिजे. आम्ही ते सख्खे भाऊ नाही पण चुलत भाऊ तरी आहेत, पण आम्ही दूरचे भाऊ आहोत, रक्ता नाही आमचं नातं नाही, थोडासा विचाराच्या नात्यांनी मानलेले भाऊ आम्ही आहोत. त्यामुळे ते आम्हाला विचारून काही आतल्या घरातल्या गोष्टी करणार नाही. ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सांगू शकतील की त्यांना एकत्र यायचं आहे, नाही यायचं आहे, की काय निर्णय घ्यायचा आहे, तो त्यांचा विषय आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही तीनही जण एकत्र राहावेत ही आमची भूमिका आहे. आणि संजयजी राऊत म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी होती, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडी होती. आता लोकल निवडणुकीमध्ये ही आघाडी काही ठिकाणी होईल, काही ठिकाणी होणार नाही, कारण स्थानिक लोकांनी तो निर्णय घ्यायचा आणि ही जबाबदारी किंवा हा निर्णय आम्ही स्थानिक लोकांवर सोडलेला आहे.
भाऊ, पण जर राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत गेले तर ते महाविकास आघाडीला चालेल का, किंवा जर ते सोबत जाणार असेल तर काँग्रेसची काय भूमिका असेल?
असं हे लग्न होण्यापूर्वी तुम्ही उपस्थित राहणार का? आता पत्रिका मिळाली तर जाऊ, नाही मिळाली तर आम्ही आपल्या घरी राहू. पण ते पहिले तर त्यांचं काय होतंय ते तर कळू द्या, त्यावर जर तर आत्ता आपण कशाला विचार करायचा.
राज ठाकरेंनी निशिकांत दुबेंना म्हणजे पलटवार केलाय, मुंबई में आओ समंदर में डुबो डुबो के मारेंगे.
असं हे त्यांचं वक्तव्य मराठी बांधवांना प्रोत्साहित करण्यासाठी आहे, असलंही पाहिजे. शेवट काही ही राष्ट्रभाषा नाही, हिंदी नाही, मातृभाषा आहे, पण हिंदीचे काय आम्ही दुश्मनही नाही. महाराष्ट्रातील जी अस्मिता, महाराष्ट्र संस्कृतीला धरून जे काही साधू संतांच्या वाणीतून एक संस्कारमयी माणूस घडवण्यासाठी या भाषेचा वापर मराठीची निर्मिती झाली असं मी मानतो. राहिला विषय की हिंदीचा विरोध करणं, हे ऐच्छिक भाषा ती ठेवावी. आम्हीही पाचव्या वर्गापासून हिंदी शिकलेली आहे, त्यामुळं पहिल्या वर्गापासून हिंदी सक्तीनं असू नये इथपर्यंत ठीक आहे, पण यामागचं राजकारणच मला वेगळं दिसतं आहे. हे जे काही चाललेलं आहे आज हिंदी भाषिक मतांचं प्रचंड मोठा गट्टा निर्माण करण्यात यशस्वी झालेत देवेंद्र फडणवीस. आणि मुंबईमध्ये 35%, 40, 30-35% च्या वर आता मराठी राहिलेला नाही. मग जे उर्वरित आहेत त्यातील अल्पसंख्याक काढलेत तर जवळपास 45%, 42%च्या जवळपास हे सगळे हिंदी भाषिक लोक त्या मुंबईत आहेत. आणि मुंबईतील मराठी माणसं वगळून हिंदी भाषिक लोकांना एकत्रीकरण करण्यात मराठीचा मुद्दा काढून हिंदीचा मुद्दा लादून देवेंद्र फडणवीस यशस्वी झाले. राहिला मराठी बांधव, तर मराठी मतं काही 100% एका ठिकाणी राहतील असं काही चित्र नाही. अनेक ठिकाणी ते मराठी मतं विभागली जातील, त्यांचं विभाजन होईल, त्यांची वाटणी होईल. अशा वेळेस फायद्यात मराठी मराठी म्हणून कॉर्पोरेशनला भारतीय जनता पक्षाला अधिक फायदा होईल. आणि त्या स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून कदाचित हे काही चाललं आहे त्यात त्याचाही गंध आहे का, त्याचा वास आहे का, हे येणारा काळ सांगेल. आत्ता मी काही बोलू शकत नाही. परंतु एकूणच आत्ता जे काही मुंबईतलं राजकारण आहे, जी भाषेचा वरून वाद निर्माण झाला आहे, एकामेकाला ठोकण्याचं काम जे सुरू झालं आहे आणि हिंदी वर्सेस मराठी एकमेकाचे दुश्मन म्हणून उभं केलेलं आहे, ह्या निवडणुकीच्या साठी केलेली ही एक स्ट्रॅटेजी आहे, हे प्लॅनिंग आहे आणि यात अनेक जण ट्रॅप होत आहेत. तो ट्रॅप होणारे नेमके कोण हे फार दिवस नाही तर महिनाभरामध्ये आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल, महाराष्ट्राच्या लक्षात येईल.
राज ठाकरे ट्रॅपमध्ये सहभागी आहेत का असा तुमचा थेट आरोप आहे. राज ठाकरेंना एकनाथ शिंदे भेटतात, देवेंद्र फडणवीस भेटतात, भेटीगाठी होतात, मग अचानक राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या भेटीला त्या सभेमध्ये जातात, नंतर एकत्र, असं चर्चा होती, ते तुम्ही आज पहिल्यांदा जाहीर करताय. राज ठाकरे या ट्रॅपमध्ये सहभागी आहे का? राज ठाकरे ट्रॅप घेऊन इकडे आले आहेत महाविकास आघाडी किंवा तुमचे सहकारी उद्धव ठाकरे?
नाही, ट्रॅप कोणी लावला, ट्रॅपमध्ये कोण जात आहे हे आत्ता काही बोलणं घाई होईल. मी राज ठाकरेंनाही म्हणणार नाही की ते ट्रॅपमध्ये आत्ता गेलेत का. जो तो आपल्या पक्षाचा जनाधार वाढवण्यासाठी जे काही प्रयत्न करतो त्यातील तो एक भाग असू शकतो. पण महानगरपालिकेच्या निवडणुका नजरेपुढे ठेवून जे काही आखणी प्लॅनिंग देवेंद्रजींनी केली ती एवढी लई भारी आहे, कोल्हापुरी भाषेत सांगायचं झालं तर त्या लई भारीमध्ये हे हलके पडतील आणि ते भारी होतील एवढं तुम्हाला सांगतो.
मारामारीचा शेवटचा प्रश्न, गोपीचंद पाडळकर, नाही, मराठी शेवटचा राहिला. विधान भवनाच्या पायऱ्यावर मारामारी झाली, म ची भाषा झाली, त्यानंतर सगळं टीव्हीवर पाहिलं आपण. यापूर्वी महाविकास आघाडीच्या वतीने पायऱ्यांवरती कोंबडी चोर असेल किंवा खोके असतील किंवा मंगळसूत्र चोर असेल, सगळ्या गोष्टी झाल्या. हे सगळं प्रकरण जे आहे हे म पर्यंत पोहोचलं. महाराष्ट्र संस्कृती तुम्ही कसं बघता याच्याकडे? आणि तुम्ही जे आरोप करताय कोंबडी चोर, मंगळसूत्र चोर, हे कितपत त्याच्यात काही तथ्य आहे किंवा काय आहे, पुरावे आहे तुमच्याकडे?
नाही नाही, कोंबडी चोर आहे किंवा ते काय मंगळसूत्र चोर, हे जे काही नारे लावले जातात त्याच्यावर त्यापूर्वी काही गुन्हे दाखल असतील म्हणून ते आमच्याकडून आलेलं नाही, तर शिवसेनेचं ते उत्तर आहे. आणि कोंबडी चोर उत्तर ते शिवसेनेला माहीत आहे की ते गुन्हे आहेत की नाही मला माहीत नाही. ते नारे लावतात, त्यांनी सुरुवात त्यांच्याकडून होते. मंगळसूत्र चोराची माहिती ही खरी आहे की गुन्हा दाखल झालेला होता. आता तो कशामुळं झाला तो FIRची कापी काही मी वाचली नाही. आता राजकारणामध्ये असे नारे लावले जातात. काल हनी ट्रॅपवरून हनी नाही ना ट्रॅपही नाही असं मुख्यमंत्री म्हणाले, पण त्या संदर्भात फार मोठा माहिती सरकारकडे आहे, विरोधी पक्षनेत्याकडे आहे. कोणाच्या पर्सनल आयुष्यात डोकावण्याचा कोणाला अधिकार नाही, म्हणून आपण चूप आहोत. मागच्या वेळेस शिंदे सरकार जे आलं ते अशाच नाशिकच्यामुळे ते शिंदेंचं सरकार जे काही सत्ता पालट झाली ती सत्ता पालट ते सीडीमुळेच झाली, एवढा मोठा ते प्रकरण आहे. अनेक ऑफिसर, अनेक IAS असतील, अनेक माजी आजी जे काही आहेत त्याच्यात खूप मोठी माणसं आहेत, त्यावर काही अधिक बोलण्याची गरज नाही. ते ज्यावेळेस आम्ही दाखवू त्यावेळेस मग आम्हाला तिकीटच लावावे लागेल 10-20 हजार रुपयाची, आणि ते तिकीट लावूनच ते सगळं चित्र दाखवावं लागेल. पण ते निमंत्रित आणि विशिष्ट लोकांनाच बोलावं लागेल, कारण एवढा भक्कम पुरावा त्या ठिकाणी आहे.
पाहिजे. आणि आपल्याला अनेक आयुध पहिलेपासून शेवटपर्यंत असतात. आधी विचार करून वेगवेगळे विषय कुठल्या वेळी कुठल्या आयुधात उचलले पाहिजेत याचंही नियोजन जर केलं तर जयंतराव अधिक इफेक्टिव्हली विरोधी पक्ष म्हणून काम करता येईल. आणि म्हणून मला असं वाटतं की 5 वर्ष तरी ते शक्य नाही. <laughs> पण अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्ताव मांडण्याकरता ज्यावेळेस मी उभा आहे त्यावेळी माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये वेदना आहे. आपण अधिवेशन संपवतोय, पण ज्या काही घटना या अधिवेशनात घडलेल्या आहेत त्यातनं नेमका काय संदेश घेऊन आपण जाणार आहोत आणि लोकांना काय संदेश आपण देतो आहोत. ही विधानसभा आमदारांच्या मालकीची नाही, ही विधानसभा मंत्र्यांच्या मालकीची नाही, मुख्यमंत्र्याच्या मालकीची नाही, इथल्या कर्मचाऱ्यांच्या मालकीची नाही. ही विधानसभा महाराष्ट्रातल्या 14 कोटी लोकांच्या मालकीची विधानसभा आहे. आणि अशा या विधानसभेमध्ये समाजाला दिशा देण्याचं काम झालं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे. पण या ठिकाणी जर विचारातून, चर्चेतून संदेश जाण्याच्या ऐवजी लाथाबुक्क्यांचा संदेश जात असेल तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी या संदर्भात चिंतन करण्याची आवश्यकता आहे. मी आपले आभार मानेन की आपण हे प्रकरण गांभीर्याने घेतलं आणि दोन्ही सदस्य ज्यांच्यासोबत ते आले होते किंवा नव्हते पण त्यांना आपण सांगितलं आणि दोघांनी या ठिकाणी खेद व्यक्त केलेला आहे. पण मला असं वाटतं की एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की शब्दातनं निघणारं जे विष असतं ना ते एखाद्या नागाच्या विषापेक्षा देखील अधिक जहिरीलं असतं. आणि म्हणून या ठिकाणी चर्चा, चर्चेचा स्तर, त्या संदर्भात कटुता निर्माण होणार नाही असा प्रयत्न, ठीक आहे, अनेक वेळा प्रसंग येतात, शेवटी आपण माणसं आहोत, राग अनावर होतो, पण तरी देखील आपल्या चर्चेचा स्थायी भाव हा मात्र डिस्कशन आणि डिस्कोर्स असाच असला पाहिजे असं या ठिकाणी मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. अनेक वेळा म्हणजे जे काही आपल्याला काही पाहायला मिळालं, कोणी मीडियासमोरच अश्लील घोषणा देत आहे, कोणी अजून काही बोलत आहे, कोणी वेगवेगळ्या प्रकारे अध्यक्षांच्या विरुद्धच अध्यक्ष मॅनेज आहेत असं म्हणताय. मला असं वाटतं की या सभागृहाने एक लक्षात घेतलं पाहिजे, या सभागृहामध्ये 288 सदस्य आहेत. नियमाने या ठिकाणी 45 लक्षवेधी झाल्या पाहिजेत. आपण 45च्या ऐवजी 200 लक्षवेधी करतात. 200 लक्षवेधी केल्या जर तरीही 288 सदस्यांच्या लक्षवेधी लागू शकत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी काही भाषा आपण या ठिकाणी वापरतो ती भाषा काही योग्य नाही आहे. खरं म्हणजे त्रिभाषा सूत्रावर देखील बरीच चर्चा झाली. आता त्यातली तिसरी भाषा कुठल्या वर्गात शिकवायची त्याचा निर्णय समिती करेल, पण मला असं वाटतं की आपल्याला एक त्रिसूत्री तरी या ठिकाणी ठरवावी लागेल निवडून आल्यानंतर, आणि ती म्हणजे संसदीय परंपरांचं पालन, संसदीय भाषेचं पालन आणि सातत्यपूर्ण संवाद. ही त्रिसूत्री जरी आपण पाहिली तरी देखील मला असं वाटतं की या ठिकाणी निश्चितपणे आपण त्यातनं एक चांगला संदेश देऊ शकू. आता काल जी मारामारी या ठिकाणी झाली, खरं म्हणजे कोणी कोणाही सोबत कोण येत आहे या संदर्भात काही ना काही त्याच्यावर शिस्त असली पाहिजे. आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी ऋषी उर्फ सर्जेराव बबन टकले यांच्यावर 6 गुन्हे आहेत आणि नितीन हिंदूराव देशमुख यांच्याविरुद्ध 8 गुन्हे आहेत. मग अशा प्रकारची इतकी गुन्हेगारी ज्यांचं बॅकग्राऊंड आहे अशी मंडळी या ठिकाणी येऊन मारामाऱ्या करतात, हे काही योग्य नाही आहे. त्यामुळे सदस्यांनी देखील थोडं मला असं वाटतं लक्ष दिलं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, आपण जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे, पण आपण सदा सर्व काळ लोकांकरता सभागृह बंद करू शकत नाही. काही लोकांनी चूक केली म्हणून आपण तो निर्णय करू शकत नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आपण या सभागृहामध्ये खूप चांगले बदल केलेले आहेत. सभागृहाचा चेहरा आपण बदलला आहे. आता या सभागृहामध्ये पुढचं अधिवेशन हे मार्चमध्येच होणार आहे. या दरम्यान या ठिकाणी योग्य सुरक्षा व्यवस्था उभी करून कुठलाही अभ्यागत येऊ द्या, बिना बिल्ल्याचा तो इथे दिसणार नाही. कारण असंही माझ्या लक्षात आलेलं आहे की अनेक लोक तुम्ही परवानगी दिलेली नाही, कोणी परवानगी दिली नाही तरी या ठिकाणी आतमध्ये आहेत, हे येतात कसे? आणि म्हणून मला असं वाटतं, मला चिंता यायची नाही, 2-4 लोक आले तर आले, फरक पडत नाही, पण याच्यातल्याच एखाद्याने येऊन जर इथे एखादी आतंकवादी घटना केली तर उद्याला याची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि म्हणून इथे सुरक्षा व्यवस्थेमध्ये बदल करून आत येणारा जो व्यक्ती असेल, जसं आमदारांना बिल्ला लावून यावा लागतो, आता ठीक आहे नाही लावला तरी ते ओळखतात, त्यामुळे त्यांचं रिकग्निशन आहे, पण त्याच्याकडे कुठलं ना कुठलं ओळखपत्र गळ्यात असलंच पाहिजे आणि गळ्यात ओळखपत्र नसेल तर सुरक्षा रक्षकांनी त्याला बाहेर काढलं पाहिजे. हे झाल्याशिवाय या ठिकाणी मला असं वाटतं की या गोष्टी आपण निश्चितपणे करू शकणार नाही.
आणि म्हणून मला असं वाटतं की म्हणजे अनेक गोष्टींवर आपण खेद व्यक्त केला आहे, पण ते करतील की नाही मला माहीत नाही, पण ज्या लोकांनी आपल्याला संधी मिळाली नाही म्हणून अध्यक्षांना एजंट म्हटलं, अजून कोणाचा हस्तक म्हटलं, त्यांच्या वतीनं मी आपल्याप्रती दिलगिरी व्यक्त करतो. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी जे काही बोललो ते केवळ कुठल्या एका पक्षाला लागू नाही, विरोधी पक्षाला किंवा सत्तारूढ पक्षाला, दोन्हीकडच्या आमदारांना लागू आहे. याचं कारण आपण जसे वैयक्तिक आहोत तसे एक इन्स्टिट्यूशन म्हणून देखील आपली इमेज आहे. एक आमदार जेव्हा चुकीचा वागतो त्यावेळी सगळ्या आमदारांबद्दलचं मत हे समाज तयार करत असतो. तो सत्तारूढ पक्षाचा आहे का विरोधी पक्षाचा आहे कोणी पाहत नाही, सगळ्यांबद्दल हे मत तयार होतं की आपण कुठेतरी सत्तेचा अपव्यवहार करतोय, अपव्यय करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की याकडे लक्ष देण्याची खरं म्हणजे आवश्यकता आहे. मग काल आता अनेक आज मला पत्रकार भेटायला आले होते, त्यांनी सांगितलं आमच्याशी धक्काबुक्की झाली. आता अनेक गोष्टी या ठिकाणी होतात, मी सगळ्या गोष्टी काही या ठिकाणी सांगणार नाही, पण मला असं वाटतं की या निमित्ताने हा विषय आज महत्त्वाचा आहे आणि यातनं अतिशय वाईट अशा प्रकारची आपली इमेज या ठिकाणी गेली आहे आणि म्हणून निश्चितपणे आपण सगळे लक्ष देऊ. या चर्चेची सुरुवात आव्हाड साहेबांनी केली आणि प्रवीण गायकवाड यांच्या प्रकरणापासून स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम आहे अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. आता खरं म्हणजे आव्हाड साहेब, पहिली गोष्ट तर अशी आहे की या ठिकाणी ही जी काही घटना घडली ती घटना घडल्यानंतर प्रवीण गायकवाड त्याच्यावर तक्रार द्यायला तयार नव्हते. पोलिसांनी स्वतः पुढाकार घेऊन ही तक्रार नोंदवली, त्याच्यावर कारवाई केली. मूळतः झालेला प्रकार हा नॉन कॉग्निजेबल ऑफेन्समध्ये बसतो किंवा cognizable offence bailable in police स्टेशनमध्ये बसतो. तथापि याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्याच्यामध्ये कडक सूचना दिल्या, कडक कारवाई केली.